विशाल अगरवाल प्रकरणातली मोठी बातमी आहे ससून रुग्णालयातील ब्लड फेरा फेरी प्रकरणात ही मोठी अपडेट समोर आलेली आहे विशाल अग्रवाल सह सहा आरोपींचे जामीन अर्ज फेटाळण्यात आले आहेत विशाल अग्रवाल शिवानी अग्रवाल डॉक्टर अजय तावरे डॉक्टर श्रीहरी हार्णोर यांचा जामीन फेटाळण्यात आला आहे आणि यांच्यासोबत अजून दोन जणांचा जामीनही फेटाळण्यात आला आहे अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातले सविस्तर अपडेट येतील अक्षय नेमकं काय म्हटलं आहे कल्याणीनगर अपघात प्रकरणी जो अल्पवयीन तरुणाचे रक्त बदलले होते त्या प्रकरणी डॉक्टर अजय तावरे जो मुख्य आरोपी होता त्याच्यासह विशाल अग्रवाल जे अल्पवयीन तरुणाचे वडील आहेत शिवानी अग्रवाल जे अल्पवयीन तरुणाची आई आहे यांचा जामीन अर्ज जो आहे तो पुणे सत्र न्यायालयाने आज फेटाळलेला आहे गेल्या अनेक दिवसांपासून खरंतर आर्ग्युमेंट जी होती ती पूर्ण झाली होती आणि कोर्टा आज कोर्टाने जो निर्णय देणं अपेक्षित होतं आणि आज सत्र न्यायालयाने पूर्णपणे या सगळ्या सहा जणांचे ज्याच्यामध्ये आश्पाक मकानदार असेल अमर गायकवाड असेल ज्यांनी देखील या सगळ्या कटात सहभाग घेतला होता त्यांचा देखील जामीन अर्ज जो आहे तो सत्र न्यायालयाने फेटाळला आहे धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीसाठी वेळोवेळेचे अपडेट आपल्याकडून घेत राहू पण आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय ससून रुग्णालयात ब्लड सॅम्पल टेस्ट बदलण्यात प्रकरणातली ही मोठी अपडेट आहे सहा जणांचे जामीन अर्ज फेटाळण्यात आलेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका